अ त्याच्यावर शंख, पद्म, गदा अनेक प्रकारचे आयुधे सज्ज अशा प्रकारचे पाहिजेत, सज्ज. अ आणि पूर्णपणे सगळे जी काही शस्त्रास्त्र आहेत का ते नीट पाहिजेत. एकही शस्त्र किंवा अस्त्र बरोबर नसलेलं जमणार नाही. सगळे शस्त्रास्त्र सज्ज असावेत अशा प्रकारे त्या ठिकाणी भगवंत सांगू लागलेले आहेत.
पार्थासी झालिया विपरीत तुझ मी दावीन संकेत मन वेगे आणि रथ बैसावयासी मज तेव्हा.
हे दारुका, पार्थाला अर्जुनाला एखाद्या वेळेस काही वाईट संकेत जर आले तर त्यावेळेस मी तुला संकेत करील. त्याच्यासाठी मी जो सांगतो आहे रथ सज्ज करायचा त्या पद्धतीनं रथ सज्ज कर आणि माझ्यापर्यंत तो रथ घेऊन ये.
सोडोनिया सुदर्शन संहारीन कौरव दुर्जन ऐसे सांगोनी जगत मोहन पार्था जवळी पातला.
अ दारुकाला कृष्ण भगवंतानं सांगितलं, एखाद्या वेळेस कौरवानं कपट करून जर अर्जुनावर जर संकट जर आणलं तर त्यावेळेस मी माझ्या हातातलं सुदर्शन सोडील आणि सौर सर्व कौरवाचा नाश करील. अशा प्रकारे दारुकाला कृष्ण भगवंत बोलले आणि कृष्ण भगवंत अर्जुनाकडे आले आणि काय म्हणतात,
केशवासी म्हणे पार्थ म्याजी केले दृढ शपथ ती तू जमीन समर्थ सिद्धीसी कोण पाववीन.
अ कृष्ण भगवंताला अर्जुन म्हणतात, देवा मी शपथ घेतलेली आहे आणि ती शपथ घेण्यासाठी तुझ्यासारखा समर्थ माझ्या जोडीला किंवा माझ्याबरोबर असल्याशिवाय माझा शपथविधी परिपूर्ण होणार नाहीये. तुमच्यासारखा समर्थ पाहिजे महाराज. देवा इतका समर्थ जगामध्ये दुसरं कुणी नाही महाराज. समर्थ देवच आहे महाराज, अ दुसरा कुणीच नाही. आणि समर्थाची असणारी व्याख्या एकालाही बसू शकत नाही. देवा तुम्ही समर्थ आहेत आणि माझा पण केलेला तुमच्याशिवाय कुणी सिद्धीला नेऊ शकत नाही. अशा प्रकारे अर्जुन बोलतात.
भक्त कैवारिया माधवा पण आता सिद्धीसी न्यावा. दीनबंधो करुणार्णवा ब्रिद आपुले सांभाळी ए सांभाळी
ब्रिदा पुले संभाळी दीनानाथ ब्रिद संभाळी आपुले, नको पाहू केले पाप पुण्य.
सांभाळी आपुले पाहू केले
हे भगवंता, हे कृष्णा, आता तुमचं जे काय ब्रिद आहे ते ब्रिद शेवटला न्या. हे माधवा, मी जो काय पण केलेला आहे आणि तो पण तुम्हाला सिद्धीला न्यावा लागेल, शेवटला न्यावा लागेल. आणि तुमच्याशिवाय माधवा माझा असणारा पण शेवटला कुणीही नेऊ शकणार नाही आणि म्हणूनच मी शपथ बोललेलो आहे.
द्विजेंद्र वाणा क्षीराब्दी निकेतना गरुड ध्वजा दुर्जन वन दहना वाढविले आम्हा जगजीवना मधुसूदना लाज राखी.
हे मधुसूदना, द्विजेंद्र वाहना, गरुड तुझं वाहन आहे, लक्ष्मीचा पती आहेस, शेषशाही भगवंत आहेस, तुझ्या कृपेने आम्ही वाढलो, लहानाचे मोठे तुझ्या कृपेने झालेलो आहेत. मग आमचा सांभाळ तुम्हीच करायचा. ज्याच्या कृपेने वाढलोत का आणि त्याच्याच आशीर्वादाने किंवा त्याच्या संगतीमध्ये शेवट आमचा झाला पाहिजे, असं त्या ठिकाणी अर्जुन म्हणतात.
अद्यापि काष्ट न बुडवी जीवन आपण वाढविले हा अभिमान.
मान
पांडव पालका हे ब्रीद संपूर्ण ब्रह्मांड उदरी गाजत असे गाजत असे.
ब्रह्मांड उदरी गाजत असे. अद्यापि महाराज पाण्याचा गुण आहे. पाण्यापासून ज्याची ज्याची वाढ झाली का त्याला त्याला बुडवीत नाही पानात पाणी महाराज. उद्बीज, सर्व उद्बीज वनस्पती जे आहेत म्हणजे पाण्यापासून ज्याची निर्मिती झाली का, पाण्यापासून जारज, अंडज, स्वेदज आणि उद्बीज, हे उद्बीज ही वनस्पती पूर्ण पाण्यापासून तिची उत्पत्ती महाराज. आणि जिची ज्याची पाण्यापासून उत्पत्ती झाली का ते पाण्यामध्ये पडलं तरी त्याला बुडवीत नाही. लाकूड एकही पाण्यामध्ये बुडत नाही. आजही अद्यापि श्रीधर स्वामी सांगतात, आजही त्याची प्रतीती, आजही त्याचा अनुभव आहे. आणि त्या न्यायाप्रमाणे भगवंता तुम्ही आम्हाला वाढवले, तुमच्यापासून आम्ही मोठे झालोय आणि द्वारकेचा राणा पांडवा घरी हे शास्त्र सांगतात, पुराणं सांगतात, वेद सांगतात. आणि हे भगवंता तुझं ब्रीद आहे आणि तुझं ब्रीद तू पूर्ण कर, असं त्या ठिकाणी अर्जुन भगवंताला म्हणतात.
काष्टे कोरी तो ब्रह्मर परी कमल न फोडी अनुमात्र. आम्हा रक्षिता मुरहर त्याच परी सर्वस्वे तू, परी सर्वस्वे तू.
त्याच परी सर्वस्वे तू कशा पद्धतीनं सर्वेस्वे तू आहेस. भुंगा असतो महाराज, भुंगा अनेक कठीण लाकडं फोडतो, पण कमळाच्या फुलावर बसल्यानंतर फक्त मकरंद सेवन करतो, त्या कमळाच्या फुलाला थोडाही त्रास होऊ देत नाही. आणि त्याच पद्धतीनं भगवंता अनेक दुष्टाचा तू नाश केलेला आहेस, पण आमच्यासारख्या भक्ताला तो तो संरक्षण केलेलं आहे. भुंगा जसा फुलाचं संरक्षण करतो, अनेक कठोर लाकडं फोडतो, आणि त्या न्यायाप्रमाणे आमचं तू रक्षण केलं पाहिजे.
मागील उपकार आठविता पृथ्वी न पुरे एशलिता.
वा
विश्वव्यापका अच्युता ऋणायिता अमुच्या पै.
हे भगवंता, किती ऋणायचं तू आमचा. मागील उपकार आठविता प्रतवी न पुरे लिहिता. होय, मागलचे जर उपकाराचा आठव जर केला, ही प्रतवीचा कागद केला आणि समुद्राची शाई जर केली आणि जर लिहायला बसलं तर ही पृथ्वी पुरणार नाही, समुद्राची शाई पुरणार नाही. एवढे तुमचे उपकार आहे देवा आमच्यावर, मग आता आमच्यावर करणार नाहीत का? मी आता शपथ घेतलेली आहे, जयद्रथाला मारील आणि ती शपथ तुम्ही माझी पूर्ण करा, अशा प्रकारे त्या ठिकाणी अर्जुन म्हणतात.
यावरी उठोनी प्रातकाळी स्नान संध्या सत्कर्मे सारली. दोन्ही दळे सिद्ध झाली गाई लागली वाद्यांची.
अहो, सकाळ झालेली, स्नान संध्या केलेले, सत्कर्म सारलेले आहेत, दोन्ही दळ सज्ज झालेली आहेत आणि रणवाद्ये वाजू लागलेलं आहे.
धर्मे ओ त्वरित गती मन्मत्त तातस्तविला प्रीती. अर्जुनासी धरोनी हाती श्रीकृष्णा करी दिदला.
अहो, त्या ठिकाणी धर्मराजे आले आणि धर्मराजानं कृष्ण भगवंताचं स्तवन केलेले आहे. श्री अनंता मधुसूदना पद्मनाभा नारायणा जगयापका जनार्दना असं स्तवन केलं आणि अर्जुनाचा हात धर्मराजानं धरलेला आहे आणि कृष्ण भगवंताच्या हातामध्ये दिला आणि म्हणतात, भगवंता आता अर्जुनानं जो काही शपथ घेतलेली आहे आणि ती शपथ तुम्हाला पूर्ण करावा लागेल असं धर्मराजे देवाला म्हणतात.
मधुसूदना पद्मनाभा जय वेद बुडाला कौरव सागरी, तो काढी मच्छ रूपिया श्रीहरी.
वा.
शंकासूर हे पुतणारी, जयद्रथ मारी का.
हे भगवंता, आता काय करायचं? कौरव सैन्य एक समुद्र आहे. कौरव सैन्यामध्ये जयद्रथ एक कोणता दैत्य?
कंस शंकासूर.
शंकासूर नावाच्या दैत्यासारखा. शंकासुरानं जसं ब्रह्मदेवाचे चार वेद घेतले आणि समुद्रामध्ये बुडाला महाराज, आणि त्या पद्धतीनं कौरव एक समुद्ररूपी सैन्य आहे आणि त्याच्यामध्ये जयद्रथानं बुडी घेतलेली. जसं तुम्ही मत्स्य अवतार धरला आणि त्या शंकासुराला मारलं आणि चार वेद समुद्रातून बाहेर आणले आणि त्या पद्धतीनं जयद्रथानं कौरवरूपी समुद्रामध्ये बुडी घेतलेली आहे. जसं शंका शंकासुराला तुम्ही माशाचा अवतार धरला, पहिला अवतार आहे महाराज देवाचा दहा अवतारापैकी, आणि त्या शंकासुराला बाहेर आणलं आणि त्या पद्धतीनं या कौरव सैन्यातून या दुष्ट दुर्जन याला बाहेर आणायचं आहे आणि मारायचं अशा प्रकारे सांगतात.
पांडव लजाई कुंभिनी बुडते.
थांब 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 थांब. पहिली दावी होय वाचा पहिली.
काय झालं?
पहिलीच वय होय वाचा हो. विजय बुडा म्हणले ते आमचं काढून द्या.
असं का?
हां, विजय वेद.
जय वेद बुडाला कौरव सागरी, तो काळी मच्छ रुपिया श्रीहरी.
हां
कोणता वेद बुडाला आमच्या सागरामध्ये? जय नावाचा वेद या सागरामध्ये बुडालेला आहे.
हां.
जसं तुम्ही चार वेद शंकासुराला मारून काढून दिले आणि त्या पद्धतीनं आमचा जयवेद या कौरव सैन्यामध्ये बुडालेला आहे आणि तो जयवेद आम्हाला काढून द्या, अशा प्रकारे धर्म त्या ठिकाणी देवाला म्हणतात.
हां.
पांडव लज्जाही कुंभिनी बुडते सावरी पृष्ठी देवोनी. कूर्म दृष्टी करणी विलकी आज बालकाते, आज बालकाते.
विलोकी आज बालकाते जशा पद्धतीनं भगवंता आमची क पांडव सैन्य म्हणजे एक पृथ्वी आहे आणि ही पृथ्वी रसातळाला चाललेली आहे आणि भगवंताचा दुसऱ्या नंबरचा अवतार महाराज कच्चे अवतार. पृथ्वीला आधार आहे महाराज कासवाचा, ही पृथ्वी कासव खाली जाऊ देत नाही आणि त्या पद्धतीनं पृथ्वी खाली चालल्यानंतर कासव जशी पाठ देतं आणि कासवच आपल्या पिल्ल्याकडं कृपादृष्टीनं बघितलं बघतं महाराज आणि ते पिल्लू व्यवस्थित राहतं आणि त्या न्यायाप्रमाणे आमच्याकडं कासव दृष्टीनं कच्च्या दृष्टीनं बघा, जेणेकरून त्याचं बाळ व्यवस्थित राहतं आणि त्या न्यायाप्रमाणे आम्ही व्यवस्थित राहावं असं धर्मराजे भगवंताला म्हणतात.
आसो दशावतार लीलान येते दाखवी घन निळा, जनक जननी गोपाळा तुची आमुची सर्वस्वे.
हे भगवंता, हे गोपाळा, या दस अवताराच्या लीला या ठिकाणी तुम्ही दाखवा. माये जगन्नाथ, बाप जगन्नाथ, अनाथाचा नाथ जनार्दन, तूच आई आहेस आणि तूच आमचा वडील आहेस.
बाप जगन्नाथ अनाथाचा नाथ जनार्दन.
आई आणि वडील जसं बाळाचं संगोपन करतात आणि त्या न्यायाप्रमाणे आमचं तू संगोपन कर, अशा प्रकारे त्या ठिकाणी धर्मराजे म्हणतात.
धर्मे हृदयी धरिला अर्जुन, म्हणे लवकर येई विजय घेऊन. कृष्ण अर्जुन धर्मासी नमुना रथावरी बैसले.
धर्मराजानं अर्जुनाला हृदयाच्या ठिकाणी धरलेले, डोक्यावर कृपाहस्त ठेवलेला आहे आणि धर्मराजे म्हणतात, अर्जुना लवकरात लवकर जा आणि विजय घेऊन ये. असं म्हणल्यानंतर अर्जुनानं आणि कृष्ण भगवंतानं धर्मराजाचं दर्शन घेतलेले आणि रणांगणावर चाललेले आहेत.
त्यावेळी पार्थ क्रोधाग्नी न मायेची ब्रह्मांड भुवनी, जैसा उर्मिला नाथ पडतारणी, भूमिजावर संतापला.
ज्यावेळेस रणांगणावर कृष्ण आणि अर्जुन निघाले त्यावेळेस अर्जुनाचा राग अनावर झालेला आहे महाराज. किती अनावर झाला, किती अनावर झाला. श्रीधर स्वामीनं सिद्धांताला दृष्टांत देऊन सांगितलं, लक्ष्मणाला राजा रावणानं शक्ती मारल्यानंतर, लक्ष्मण मूर्छित पडल्यानंतर प्रभू रामचंद्राला जेवढा राग आला होता आणि तेवढा राग लक्ष्मण तेवढा राग अर्जुनाला आलेला आहे, आपला मुलगा रणांगणामध्ये पडला म्हणून.
अर्जुने केला दृढ शपथ, जयद्रथ मानी भयभीत, दुर्योधनासी निरोप मागत, मी करीतो आता देहत्याग.
अ अर्जुनानं दृढ शपथविधी घेतलेला आहे महाराज. तो शपथविधी घेतलेला पुन्हा माघार घेणार नाही अशा प्रकारचा दृढ शपथविधी घेतलेला आहे. ही बातमी जयद्रथाला कळाली. जयद्रथ कौरव सैन्यातला आहे महाराज आणि दुर्योधनाच्या अंकी अंकित आहे. तर दुर्योधनाला तो म्हणू लागलेला आहे, अर्जुनानं शपथ घेतलेली मला मारण्याची आणि तो मला मारल्याशिवाय राहत नाही. मला तुम्ही आज्ञा द्या, मला माझ्या गावाकडे जाऊ द्या, तो मला निश्चित मारल्याशिवाय राहणार नाही असं जयद्रथ त्या ठिकाणी धर्मराजाला म्हणल्यानंतर, दुर्योधनाला म्हणल्यानंतर दुर्योधन काय म्हणतात?
दुर् दुर्योधना.
द्रोण म्हणे व्यूह करुणा तुझा मी रक्षितो पूर्ण. मग सागावे लंबाय मान शकट व्यूह रचियेला.
ओ त्या ठिकाणी मध्येच द्रोणाचार्य बोलले. द्रोणाचार्य म्हणतात, अरे भिवू नको, माझ्यासारखा सरसेनापती असताना तुला भीची काय गरज आहे? सावित्य चोवीस कोस लांबी रुंदीचा व्यूहाची रचना केली महाराज, व्यूह रचना, आणि त्याच्यामध्ये तुझं आम्ही रक्षण करूयात. तुझ्या केसाला धक्का तर आमच्या जीवाला धक्का, हा तुझ्या केसालाही धक्का आम्ही लागू देणार नाहीत. अशा प्रकारे द्रोणाचार्यानं जयद्रथाला वचन दिलेलं आहे.
शकट व्यूहचे मध्य कमळ त्या माझी जे केशर स्थळ. भ्रमर प्राय जयद्रथ केवळ संकोचुनी बैसला चोनी बैसला.
संकोचोनी बैसला. शकट व्यूहाची रचना केली महाराज, शकट व्यूहाची. आणि त्याच्यामध्ये जसं कमळाचं फुल असावा आणि कमळाच्या फुलामध्ये भुंगा असावा आणि तो जसा संकोचित होऊन बसावा महाराज. कमळाचं फूल सूर्यविकास कमळ असतं महाराज, आणि ते सूर्य मावळला की कमळ मिटकाल्या जातं आणि त्याच्यामध्येच भुंगा अडकून बसतो आणि तो संकोचित बसतो महाराज, त्याला बाहेर निघता येत नाही, तो निघतच नाही. सूर्य मावळला, मावळतीच्या वेळेस निघाला तर निघाला, आणि जर राहिला तर सूर्य उदय होऊस तर तसा तो आतमध्ये राहतो. आणि त्या न्यायाप्रमाणे कमळाच्या फुलामध्ये जसा भुंगा अडकून बसावा आणि त्या न्यायाप्रमाणे त्या ठिकाणी जयद्रथ त्या ठिकाणी अडकून बसलेला आहे.
इकडे रण माजले अपार, पुढे आला पार्थवीर. लागला वाद्यांचा गजर, भूगोल तेने कापत असे.
इकडं युद्धाला सुरुवात झालेली, अर्जुन समोर आलेले, रणवाद्य वाजू लागलेलं आहे. आणि ज्यावेळेस अर्जुनाला राग आला, अर्जुन बाण सोडू लागला, त्यावेळेस पृथ्वी थरथर थरथर.